इथं माझं शिवानीच्या केळवणाचे ताट तयार आहे बघा. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आज मी बनवणार आहे शिवानीच्या केळवणासाठी खीर बनवणार आहे शेवयाची. तर ही शेवया मी घरीच तयार केलेल्या आहेत सुजी काढून. आणि इथं मी अर्धा कप साखर घेतले, काजू घेतल्यात, बदाम घेतले, पिस्ता आणि चारोळ्या घेतलेत, अक्रोड घेतले. आणि इथं मी केसरमध्ये दूध गरम टाकून भिजत घातले होते आणि वेलची पावडर घेतली. आपण आता शेवया भाजून घेऊया. इथं मी पॅन गरम करायला ठेवला आहे बघा. आपण याच्यामध्ये तूप टाकूया. एक चमच्याभर तूप टाकलेलं आहे याच्यात मी. आणि याच्यात आपण कलर चेंज होईपर्यंत शेवया भाजून घ्यायच्यात. सारखं हलवत राहायचं आहे आपण त्याला, नाहीतर आपल्या शेवया करपू शकतात. त्याला कलर चेंज होईपर्यंत आपण भाजून घेऊया. हे बघा, आपला शेवयाचा कलर चेंज झाला आहे. आपण आता बाउलमध्ये काढून घेऊया याला. इथं आपलं आता शेवया भाजून काढून घेतल्या मी. आता थोडं एक चमचा आणि तूप टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट घालून बारीक गॅसवरती आपण भाजून घेऊया. कलर चेंज होईल. काजू, हे बदाम, काजू, चारोळे, पिस्ता आणि अक्रोड याला आपण ना चांगलं कलर थोडंसं चेंज होईपर्यंत खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. इथं आपले ड्रायफ्रूट पण चांगले आपले भाजून झालेत बघा. कलर चेंज होईपर्यंत ह्याला पण आपण एकीकडे ठेवून देऊया. आणि इथं आहे ना आपण गरम पाणी मी केलेलं आहे. तुम्ही नुसतं दुधाचं पण करू शकताय, पण मी थोडंसं पाणी घालणार आहे. हे बघा, इथं पाणी पण आपलं उकळलेलं आहे. आपण ह्याच्यात आता ह्या शेवया घालून घेऊया. आणि याच्यात आपण दूध पण घालून घेऊया. इकडं मी दूध पण असं गरम केलेलं आहे. आता याला चांगलं एक पाच दहा मिनटं शिजवून घेऊया. हे बघा, इथं माझे पाच सात मिनटं अशी खीर शिजलेले आहे बघा. आपण आता ह्याच्यामध्ये ना हे ड्रायफ्रूट घालूया आपण.
आणि याच्यामध्ये साखर पण घालून घेऊया. आपल्याला एवढी साखर लागणार नाही, याच्यातली अर्धी घालूया आपण. अर्ध्याची थोडीशी जास्त घातले मी. आणि केसर दुधात भिजवलेले हे पण आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. बघा खीरीला किती छान असा कलर आलेला आहे. आणि याच्यात आपण वेलची पावडर घालूया चवीनुसार. बघा कसे छान झालेले. खीर करताना आपण उकळलेलंच घालायचं लगेच लगेच दूध वगैरे आणि पाणी, त्यामुळे आपली खीर फाटू शकत नाही. बघा किती छान असा कलर झालेला आहे. इथं आपली आता खे खीर पण करून तयार झाली. हे बघा इथं आपली खीर करून तयार झाली. बघा कशी छान अशी खीर म्हणजे झालेली आहे घट्टसर. अशी पातळच थोडी करायची आपल्याला जेवेपर्यंत, अजून थोडीशी घट्ट होते. इथं माझी बघा शिवानीच्या केळवणासाठी खीर करून झालेलं आहे. तर इथं मी व्हेज पनीर पण करणार आहे. तर याच्यासाठी पाव किलो पनीर घेतलं आहे आणि इथं फ्लावर घेतलं आहे थोडंसं आणि फरसबीच्या शेंगा चार पाच चिरून घेतलेल्या आहेत आणि शिमला मिरची घेतली एक, गाजर घेतलं आहे अर्ध अर्ध घेतलं आहे, वट वाटाणा थोडा फ्रोझन केलेला वाटाणा घेतला आहे. इथं ग्रेव्हीसाठी मी काजू घेतलेत, ते चार पाच काजू घेतलेत. इथं मी मगजबी घेतले थोडंसं, एक दीड चमचा घेतले. आणि इथं मी इथं मी आहे ना किचन किंग मसाला घेतला आहे. बघा हे दोन मोठे चमचे किचन किंग मसाला घेतला आहे. आणि इथं बटर घेतले, तिखट घेतले आणि ग्रेव्हीसाठी कांदा आणि टमॅटो घेतले. आता आपण ग्रेव्हीसाठी कांदा आणि टमॅटो भाजून इथं मी पॅन गरम करायला ठेवले. आपण थोडंसं तेल टाकूया. इथं माझा पॅन गरम झालेला आहे. इथं आपण थोडंसं तेल टाकूया आणि कांदा आणि टमॅटो पण फ्राय करून घेऊया. हे बघा इथं कांदा जर भाजायला टाकलेला आहे. इथं आपण काजू पण टाकून घेऊया आणि मगज बी फ्राय करून घेऊया. हे बघा आपला हलकासा असा कांदा पण फ्राय झालेला आहे. आपण आता ह्याच्यात टमॅटो टाकून घेऊया. याला पण चांगला असं फ्राय करून घेऊया आपण. हे बघा इथं आपला कांदा आणि टमॅटो पण फ्राय झालेला आहे. ह्याला आपण काढून घेऊया. ताटात गार करायला ठेवूया आपण.
इथं आपण आता कांदा आणि हे टोमॅटो काढून घेतले भाजून. इथं आलं घातलं मी थोडंसं आणि लसूण घातलं ते वीस एक पाकळ्या, त्याला आपण भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकूया जरा. हे बघा, इथं आपलं आलं आणि लसूण पण भाजलेलं आहे, हे पण आपण काढून घेऊया. याला आपण आता थंड करायला ठेवूया. इथं पॅन गरम आहे, आपण आता ना त्याच्यामध्ये बटर टाकूया थोडंसं. आणि ह्या सगळ्या भाज्या घेतलेल्या आपण याच्यामध्ये परतून घेऊया. बटरमध्ये परतल्यानं भाज्या खूप अशा छान टेस्टी लागतात. हे बघा, इथं आपले सगळे व्हेजिटेबल पण फ्राय करून झालेले आहेत. आपण आता एक ताटात काढून घेऊया. इथं आपलं बघा, आता कांदा आणि टोमॅटो आपलं भाजलेलं हे थंड झालेलं आहे. आपण आता हे मिक्सरमधून काढून घेऊया. इथं पॅन गरम करायला ठेवला आहे मी. आपण आता फोडणी टाकून घेऊया. इथं बटर घातलं आहे मी आणि ह्याच्यात थोडंसं तेल घालूया आपण. आणि इथं आपण बारीक केलेले मसाला घालूया. आता आपण याला तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. इकडं आपला मसाला परततोय तोपर्यंत आपण आहे ना जरा दही मिक्सरला दही मिक्सरला आपण इथं हे करून घ्यायचं, फेटून घ्यायचं जरा. एक दोन तीन चमचे मी दही घालणार आहे. आणि ह्याच्यामध्ये किचन किंग मसाला घालणार आहे आणि मिक्सरमधून फिरवून घेणार. हे बघा, इथं आपला किचन किंग आणि दही फिरवून झालेला आहे. बघा, इथं मसाल्याला पण चांगलं तेल सोडलेलं आहे. आपण आता तिखट टाकूया.
आणि एक चमचा धनेपूड घालूया आणि एक चमचा जिरेपूड घालूया आणि याला तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेऊया. बघा तेल पण सुटलेलं आहे. तर आता याला आपण हे किचन किंग मसाला आणि दही केलं होतं ना, आपण गॅस बारीक ठेवायचा आणि ह्याला पटपट असं हलवून घ्यायचं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये ना सगळं मिक्स झालेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून शिजू द्यायचं आहे त्याला. बघा मसाल्याला आपल्या तेल सुटलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण पाणी घालूयात, गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला कन्सिस्टन्सी पातळ कशी दाटसर अशी पाहिजे तसं तुम्ही घालू शकताय. मला असं दाटसरच पाहिजे म्हणून मी थोडंसं जास्त पाणी टाकलेलं आहे, कारण ह्याच्यात आपल्याला भाज्या पण शिजवायच्या आहेत, पनीर टाकायचं आहे. आता याला आपण एक पाच मिनटं शिजू द्यायचं आहे. ह्याच्यात आपण टाकूया कसुरी मेथी टाकूया आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता आपण इथं ना भाज्या फ्राय केलेल्या आहेत ना, ह्या ह्या त्याच्यात टाकून घेऊया आणि याला एक पाच मिनिट आपण शिजू द्यायचं आहे. बघा इथं भाज्या पण आपल्या शिजलेल्या आहेत, एकदम जास्त पण शिजवायचं नाही, जरा थोडंसं क्रंची राहिल्या पाहिजेत. आणि ह्याच्यात आपण आता खिसलेले हे पनीर घालायचं आहे, कारण ग्रेव्ही छान असे टेस्टी लागते म्हणून त्याच्यात आपण खिसलेलं पनीर टाकायचं आहे. आणि हे आपले पनीर पण राहिलेलं पण याच्यात टाकून द्यायचं आहे आणि दोन मिनटं उकळी आली का लगेच बंद करायचं आहे. बघा किती दाटसरपणा झालेला आहे याला. हे बघा इथं आपल्या याला चांगली तर्री पण आली. आपण आता कोथिंबीर घालूया थोडीशी. आणि आपण हे मी घरातच शाई अशी फेटून घेतलेली आहे, ह्याच्यावर आपण सोडून घेऊया.
बघा किती आपलं छान व्हेज कोल्हापुरी असं झालेलं आहे. इथं माझं व्हेज कोल्हापुरी तयार आहे. आता आपण वरण आणि भात लावूया. इथं मी कुकर ठेवला आहे बघा, त्याच्यात पाणी घालून घेतले, थोडंसं लिंबू टाकले काळ्या पडू नये म्हणून. आणि इथं मी भात धुवून ठेवलेला आहे, मीठ घालून वगैरे ठेवले. आणि इथं डाळ लावली त्याच्या खाली आणि याला कुकर लावून घेऊया आपण. शिट्टी लावून घेऊया. इथं बघा मी आठ दहा चपात्याची पीठ घेतलं आहे, याच्यात आपण मीठ घालूया आणि याला मिक्स करून घेऊया. आणि आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ चपातीसाठी मळून घेऊया. हे बघा इथं माझं चांगली कणिक मळून झालेलं आहे बघा. बघा अशी मऊसर अशी चांगली मळायची, म्हणजे चपात्या चांगल्या मऊ राहतात. बघा अशी आपण थोडंसं याला तेल लावूया. आणि परत जरा थोडीशी मरदून घेऊया. तेल लावून असं मरदून घेतलेलं आहे. याला एक दहा पंधरा मिनटं आपण मुरू द्यायचे. हे बघा इथं माझा कुकर थंड झालेला आहे. आपण आता डाळ काढून घेऊया. बघा कसं छान अशी शिजलेली आहे डाळ. तर आपण नाही ना डाळीला फोडणी देऊन घेऊया. कढई तापायला ठेवले, तेल टाकून घेतलेलं आहे. याच्यात थोडंसं जिरं टाकून घेऊया. जिरं चांगलं तडतडले की ते मोहरी चांगली तडतडली की जिरे टाकून घेऊया आणि त्याच्यामध्ये लसूण टाकून घेऊया. लसणाला पण जरा कलर चेंज होईपर्यंत तळून घेऊया आपण. हे बघा लसूण पण आपला हे झालेला आहे चांगला. आपण आता कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता पण आपला चांगला हे झालेला आहे, तडतडले बघा. आता आपण कांदा टाकून घेऊया.
आता कांद्याला आपण चांगलं फ्राय करून घेऊ. बघा इथं आपला कांदा पण चांगला परतलेला आहे. आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो पण आपण चांगलं परतून घेऊया. कांदा आणि टोमॅटोमध्ये आहे ना आपण मीठ टाकून घेऊया, म्हणजे लवकर असं परतून होईल. तर चवीनुसार मीठ टाकूया आणि थोडंसं गूळ टाकूया. हे बघा इथं टोमॅटो पण चांगलं परतलंय. तर ह्याच्यामध्ये आपण तिखट आणि हळद टाकून घेऊया. थोडंसं तिखट टाकणार आहे, हे भगवती तिखट आहे. आपल्याला डाळ करायची आहे, म्हणजे वरण करायचं आहे, म्हणून थोडंसं तिखट हे टाकलेलं आहे. त्याला पण जरा आपण एक मिनिट आणखीन परतून घेऊया. याच्यात टाकूया आपण आता थोडीशी कोथिंबीर टाकूया, त्याला पण चांगलं परतूया. आणि याच्यात आपण आता हे डाळ शिजलेले आहे ना, ते याच्यात मध्ये टाकून घेऊया. हे बघा याच्यात पा आपण थोडंसं आणि पाणी टाकून घेऊया आणि याला शिजवूया, पाच पाच मिनिटाला शिजू देऊया. इथं बघा आपली डाळ पण तयार आहे. बघा कोथिंबीर घालून घेऊया आणि आपण आता गॅस बंद करून घेऊया. बघ कसं छान असं मस्त असे रस्सा म्हणजे हे डाळ झालेले आहे रसरशीत अशी. पण चांगली अशी शिजलेली आहे. आपण चपात्या करून घेणार आहे. हे बघा इथे मी गोळा घेतला आहे तिचा कणकेचा. आपण आता लाटून घेऊया. असं तेल लावायचं मध्ये आणि चौकोनी घडी घालायची आणि लाटून घ्यायची. हे बघा इथं आपला तवा गरम झालाय, चपाती माझी लाटून झाली, आपण भाजून घेऊया. अशीच आपण दुसरी पण चपाती करून घेऊया. हे बघा इथं माझ्या चपात्या करून झाल्या आहेत. बघा मऊ एकदम लुसलुशीत अशा झालेल्या आहेत. बघा हे बघा. इथं बघा माझे पापड पण तळून झालेले आहेत. थांब थांब. आता मी इथं म्हणजे इथं ताट पण करणार आहे. बघा आता पहिल्यांदा गोड असं खीर असं घालून घेणार आहे. डाळ पण घालून घेतली.
व्हेज पनीरची भाजी, पापड आणि कुरडई. इथं चपाती घेतलेली आहे. इथं भात पण घालून घेते मी. कलरची.
हम्म.
इथं बघा वाघाट्याची भाजी पण केलेली आहे.
हम्म. हम्म.
इथं माझं शिवानीच्या केळवणाचे ताट तयार आहे बघा. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
व्यवस्थित येते.